नमस्कार, सीताचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणी, आज तुम्हाला दाखवणार आहे अगदी मस्त तो चटपटीत भाजी. तर मी कुपन घेवड्याची भाजी दाखवणार आहे. कुपन घेवडा आहे पहा, आणि कुपन घेवड्याची अगदी पाच मिनिटात, जास्तीत जास्त पाच मिनिटात होणारी भाजी, झटपटीत, टिफिनसाठी योग्य आणि खूप चविष्ट आणि झटपट होणारी कमी सामग्रीमध्ये. आणि कशी बनवते या पद्धतीने बनवून पहा तुम्ही एकदा. न खाणारे पण आवडीने खातील, अगदी झटपटीत होणारी आहे, फटाफट बनती. तुम्ही पहा व्हिडिओ संपूर्ण, पाचच मिनिटात होती ही भाजी, जास्त वेळ लागत नाही. तर त्यात घेतलेली आहे कुपान घेवडा मी, आणि ह्याला काय करायचं, दोन्ही बाजूला काढायचं ना नोकं त्याची, आणि मधून अशी सोलून पाहायचं, का की किडेबिडे असतात त्याच्यामध्ये, आळ्या वगैरे असतात, त्या आळ्या काढायच्या असल्या तर बाजूला टाकून द्यायची, ती शेंग घ्यायची नाही. आणि मी असे तुकडे करून घेणार आहे बघा या पद्धतीने. तर दोन तीन दाखवतो तुम्हाला कशी हे बघा, मागचं पुढचं काढून टाकायचं सर्व, आणि हे असं सोलून घ्यायची. चांगल्या असतील त्या घ्यायच्या, म्हणजे किडेबिडे असतील त्या सोडून द्यायच्या. तर ह्या अशा पद्धतीने अगदी हिरव्यागार आहेत, ताज्या ताज्या भेटल्या होत्या बाजारात, मला गेले होते बाजारात तर मी, खूप छान लागतात ह्या, टेस्टी खूप लागतात. आणि ह्याला सामग्री पण जास्त लागत नाही, घरातल्या सामग्रीमध्ये अगदी हलक्या फुलक्या होतात, मस्त लागतात पण टेस्ट. तर या पद्धतीने तुम्ही बनवा, खूप छान लागतात. तर पहा आता मी हे सोलून दाखवते तुम्हाला थोड्या, हे एवढ्या सोललेल्या आहेत मी, अशाच पद्धतीने संपूर्ण सोलून दाखवते तुम्हाला. चांगल्या असल्यास लगेच कळतं आपल्याला कुठली चांगली आहे कुठली नाही चांगली ती. आणि ह्या पहिल्या मी धुवून घेतलेल्या होत्या स्वच्छ, तर परत पण धुवून एकदा धुवून घेणार आहे मी. तर हे बघा, एवढे मोठे मोठे तुकडे करायचे, जास्त बारीक तुकडे करायचे नाही याचे. दाणे पण निघतात, ते दाणे पण खूप छान लागतात त्याच्यामध्ये. तर हे सोलून झालेले आहेत माझ्या, पहा संपूर्ण मस्त सगळ्या सोललेल्या आहेत, प्लेट भरलेली आहे. पाव किलो होत्या माझ्याकडे, तर पाव किलोचं मी बनवणार आहे. आता ह्याला थोडं छोटंसं वाटण लागणार आहे. चार मिरच्या घेतलेल्या आहेत मी हिरव्या, हिरवी भाजी असल्यामुळे हिरवा करते मी, तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि मग लसूण घ्यायचं आता आपल्याला. आणि हे बघा, त्या मिरच्या मी खुडून टाकलेल्या आहेत का पटकन होतं मग. लसूण घेतलेला आहे, मोठा कांदा होता एक, तो टाकलेला आहे. आणि कोथिंबीर थोडीशी टाकायची आणि थोडंसं जिरं टाकायचे आपल्याला, एक छोटा चमच्यावर, हे बघ. आणि हे ना जाडसर वाटायचे आपल्याला. मग त्याच्यात घालणार आहे मूठभर शेंगदाणे, असे मूठभर शेंगदाणे घालायचे तर आपल्याला त्याच्यामध्ये. बघा असे हे शेंगदाणे पण ना जाडसरच वाटायचे आपल्याला, बारीक वाटायचे नाहीत.
तर तुम्ही दाखवते आता मला कशा पद्धतीने वाटायचे ते. मी वाटून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. हे पहा, ह्याला तेल पण लागत नाही, बिना तेलाचं करणार आहे मी. पहा तुम्ही, बिलकुल तेल वापरणार नाही. शेंगदाण्याला तेल आहे ना, मग ह्याला जरूर नाही तेल घालायचे. आता हे तापवायची कढई आणि ह्याला मी मोहरी जिरं तर टाकलेलं आहे, मोहरी टाकणार नाही काय नाही, डायरेक्ट मसाला आणि ते हे शेंगा टाकून देणार आहे. बघा, अशाच अशाच टाकून देणार आहे. जरासं गरम करायचं आपण, हलवायचं, उलटं पालटं करायचं. आणि ही बिना तेलाची एवढी टेस्टी लागती, तेल न वापरता आपण करू शकतो ही. जरा पण तेल वापरलं नाही मी, पहा तुम्ही. डायरेक्ट मिरची वाटलेला आहे ना ते मसाला, तो टाकून त्याच्यात शेंगा टाकून दिलेल्या आहेत. तेलाचा बिलकुल वापर नाही. आता थोडंसं मी पाणी टाकणार आहे त्याच्यात, जास्त नाही. ह्याला जास्त पण शिजवायच्या नाही, कमी शिजवायच्या. म्हणजे एकदम जास्त शिजवल्या तर टेस्ट जाणार त्याची, म्हणून कमी शिजवायच्या. हे बघ, एवढं पाणी ते भांडं मी धुवून घेतलेलं आहे, ते टाकते भांडं भांडं जास्त नाही करायचं, म्हणजे आपल्याला पाणी बिलकुल वापरायचं नाही, त्याच्यातच शिजवायचे आपल्याला. थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी ती भांडं धुवून. आता ह्याला मी झाकण ठेवणार आहे. बिना तेलाची, तेल न वापरता ही कुपान घेवड्याची भाजी एवढी अप्रतिम लागते ना. आपण घालतो तेल, मोहरी, जिरी फोडणीला घालतो. जिरं मी वाटून घातलेलं आहे, मोहरी घातलायची नाही किंवा काहीच नाही. मिरची, लसूण आणि जिरं, थोडीशी कोथिंबीर टाकली होती नकळत, तेवढंच पास पुरेसे आपल्याला, काही लागत नाही त्याला दुसरं. पण ही एकदा करून पहा तुम्ही, ही पद्धत करून पहा, खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. तर चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला, किती लागते ते. हे बघा, आता हे पुरेसं झालेलं आहे मीठ आपलं. एवढं आता जरासं हलवते आणि झाकण ठेवते. आणि जास्त वेळ पण झाकण ठेवायचे नाही, नाहीतर रंग काळा होतो आपल्या भाजीचा. म्हणून थोडीशी वाफ धरून द्यायची, परत काढून पाहायचं, वाफ धरून द्यायची, परत काढून पाहायचं. दोन तीन वेळा प्रोसेस असा करायचा आपल्याला. तर थोडंसं पाणी सुटणार त्याचं. नंतर शेंगांचं आपण धुवून घेतलेले आहेत ना, आणि ओल्या शेंगांना, त्याच्यामुळं पाणी सुटणार. तर हे कुपन घेवडा खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो. तर एकदा बनवून पहा बिना तेलाचा, तेल बिलकुल वापरायचं नाही. हे बघा, झाकण ठेवायचं, वाफ धरून द्यायची त्याला आणि परत मग खोलून पाहायची आपल्याला. जराशी वाफ धरली ना का परत खोलायचे, म्हणजे करपून द्यायचं नाही जरा पण. आणि पाणी तेवढे पुरेसे आहे आपल्याला. थोडंसं पाणी सुटणार त्याचं, आता आपोआप पाणी तयार होईल त्याचं. हे पहा, आता परत मी खोलून पाहते. अशा पद्धतीने बनवायचे आपल्याला. हे बघा, पाणी सुटलेलं आहे पहा. तर परत हलवून घेते त्याला.
आणि परत झाकण ठेवते जरासं. जास्त वेळ झाकण पण ठेवायचं नाही, लगेच काढायचं झाकण आपल्याला. ही शिजतच आलेली आहे बघा, थोडंसं अजून होऊन द्यायचे आपल्याला. ह्याला वेळ पण लागत नाही, दोन मिनटं लागतात शिजायला, जास्त वेळ पण लागत नाही किंवा काहीच नाही, लगेच शिजून पण होती. त्याच्यामुळं हे शिजलेलंच आहे आता बऱ्यापैकी. आता मी काढून घेते. पहा, फक्त तीन मिनटं मी पहिलं ठेवलेलं, नंतर एक मिनटं ठेवलं होतं, तुम्हाला दाखवलं नाही ते, नंतर एक मिनटं ठेवलेलं आणि आता काढून घेते. बघ, लगेच शिजतं, त्याला वेळ लागत नाही, एवढी चटपटीत होती ना, मात्र खूप टेस्टी लागती. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, टिफिनबरोबर, टिफिनला घेऊन जाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्हाला फार उत्तम भाजी आहे ही कोपन घेवड्याची. नक्की बनवून पहा, बिना तेलाची भाजी, एक थेंब पण तेल न वापरता कुपन घेवड्याची भाजी पहा कशा पद्धतीने बनवते ती. अगदी ह्या पद्धतीने बनवलं तर तुमच्याकडं कुपन घेवडा कधीच न खाल्लेल्या लोकंसुद्धा खाऊ शकतात, एवढा टेस्टी लागतो तो. आणि सामग्री पण कमी, सामग्री पण जास्त वापरली नाही, का की शेंगदाणे, लसूण आणि मिरची, जिरं, थोडीशी कोथिंबीर एवढंच घातलेलं आहे. कमी शिजवून फक्त पाच मिनटात ही रेसिपी बनते, जास्त वेळ नाही लागत, पाचच मिनटात होती. तर मी निस निसणं हे करणं ते करणं म्हटल्यावर वेळ लागतो त्याला, नाहीतर शिजवायला घातले तर पाचच मिनटात शिजती, अगदी चटपटीत होती, खूप टेस्टी लागती. पहा तुम्ही एकदा बनवून पहा या पद्धतीने तेल न वापरता ही भाजी किती चविष्ट होती, किती खमंग लागती. प्रत्येक भाज्यांमध्ये खूप तेल वापरतो आपण, त्याच्यात बिलकुल तेलाचा वापर नाही. चला मैत्रिणींनो, बाय, परत भेटूया.